Kolhapuraतील रंकाळा तलावाशेजारील जिल्हा सुतार समाज संस्था बोर्डिंगचा जिल्हाध्यक्ष नारायण सुतार यांनी नियोजनबद्ध विकास केला. गेली 20 वर्ष ते समाजाची धुरा अखंडपणे वाहत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन नुकताच या संस्थेला आणि नारायण सुतार यांना खासदार राजू शेट्टी आणि भाजपाचे महेश जाधव यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 1921 साली जिल्हा सुतार समाज बोर्डिंगची रंकाळा टॉवर इथं स्थापना केली. समाजातील मुलांना राहण्यासाठी आणि शिक्षणासाठी त्यांनी नियोजन केलं. राजर्षी छत्रपती शाहूंमुळंच दूरवर विखुरलेला कष्टकरी सुतार समाज एकत्र आला. 1952 साली कला महर्षी बाबुराव पेंटर यांना अध्यक्षपदी नेमण्यात आलं. यावेळी सुतार समाज शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला होता. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम बाबुराव पेंटर यांनी केलं. मात्र कालांतरानं या बोर्डिंगकडे दुर्लक्ष झालं. त्यामुळे समाजाच्या इमारतीची मोठ्या प्रमाणात पडझड झाली. या मोक्याच्या जागेवर डोळा असणाऱ्यांनी ही जागा घशात घालण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याचवेळी नारायण सुतार यांना समाजानं जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यांनी संचालक मंडळाच्या साथीनं स्वखर्चातून समाजाच्या जागेसाठी न्यायालयीन पातळीवर लढा दिला आणि हे बोर्डिंग पुन्हा समाजाच्या ताब्यात दिलं. इमारतीचं सुशोभीकरण आणि संरक्षण केलं. दरम्यानच्या 20 वर्षाच्या कालावधीत नारायण सुतार आणि त्यांच्या संचालक मंडळानं विश्वकर्मा नित्यपूजा जयंती, काळम्मादेवी जयंती, राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती, कलामहर्षी बाबुराव पेंटर यांची जयंती साजरी करण्यास सुरुवात केली. समाज बांधवांच्या उपस्थितीत विविध शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक उपक्रम इथं पार पडतात. भविष्यात विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, त्यांचा गुणगौरव, गुणवंतांचा सन्मान करणं, तरुणांना व्यवसायासाठी सहाय्य करणं, इमारतीचा तिसरा मजला बांधणं, राज्यभरातील सुतार समाजातील पर्यटकांच्या राहण्याची व्यवस्था करणं यांसारखे उपक्रम राबवले जाणार असल्याचं जिल्हाध्यक्ष नारायण सुतार यांनी सांगितलं. या बोर्डिंगला विविध तालीम संस्था आणि कार्यकर्त्यांचं त्याचबरोबर मित्रमंडळींचं सहकार्य लाभतंय. या कार्याची दखल घेऊन नारायण सुतार आणि संस्थेला राज्यस्तरीय आदर्श सुतार समाज संस्था तसंच जिल्हाध्यक्ष पुरस्कार देत लाईव्ह महाराष्ट्र न्यूज आणि साप्ताहिक आढावा महाराष्ट्राचा यांच्या वतीनं सन्मानित करण्यात आलंय.